kaij तालुक्यात धनगर आरक्षण प्रश्नी तरुण आक्रमक झाले. आज सकाळी आठ पासून केकत सारणी येथे पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केले. उद्या शुक्रवार संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एस टी आरक्षण अंमलबजावणीचा निर्णय नाही घेतला तर दोन्ही आंदोलकांनी आत्मदहन अथवा पाणीच्या टाकीवरून खाली उडी मारून आयुष्य संपवण्याचा इशारा आंदोलक आनंद धायगुडे, संदीप धायगुडे यांनी दिला आहे. त्यामुळे kaij तालुका प्रश्ना प्रशासनाची धावपळ सुरू असून युसुफ वडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. धनगर समाजाची एस टीमधून आरक्षण देण्याची मागणी आहे. यासाठी अनेक आंदोलने झाली आहेत.
झूम एक्स करायला रे.
गेल्या काही दिवसापासून आपण धनगर आरक्षण एस टी अंमलबजावणी धनगर आरक्षणाची व्हावी या मागणीसाठी प्रामुख्याने आपण अहिल्यादेवी होळकर यांचं गाव चौंडी येथे सुद्धा उपोषणाला बसलेले होतो आणि नंतर kaijमध्ये अंबाजोगाईमध्ये ठिकठिकाणी आपण निदर्शनं केले, आंदोलन केले, रस्ता रोको केले, पण ह्या सरकार आपली कुठली दखल घेत नाही. त्याच्यामुळे ह्यांनी चिरडून चिरडून केकत सरणीतून दोन युवक आम्ही संदीपान धायगुडे आणि आनंद धायगुडे हे दोन युवक आम्ही टाकीवर आज रोजी दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी येऊन उभा राहिलेले आहोत आणि उपोषणाला बसणार आहोत, बसलेले आहोत. आणि जर उद्याच्याला चोवीस तासामध्ये येत्या प्रशासनानं जर आमची दखल नाही घेतली तर इथून आम्ही आत्मा आत्महत्या करू ही सरकारला इशारा देत आहोत. नाही तर बघू काय होईल ती अखेरचा इशारा इशारा आहे सरकार.